सांगण्यासाठी मी आमंत्रित करतोय दीपक बुनगे.
सर्वांना माझा रामराम. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर असणारे आजचे सगळे गुरुजन, तर मला तुम्ही आपली शेती आपली प्रयोगशाळा या नावाने म्हणजे बऱ्यापैकी रेशीम उद्योग शेतकरी जे आहेत ते ओळखतात. तर आता रेशीम उद्योग जो आहे तो रेशीम उद्योग मी जवळजवळ 16 वर्ष झाले करतोय. एकंदरीत पाहता जर आपल्याला कुठल्याही उद्योगाची यशोगाथा सांगायची असेल तर एक वर्षाची किंवा 6 महिन्याची किंवा एक महिन्याची सांगून चालत नाही. एका महिन्यामध्ये एखादं पीक चांगल्या लाखो रुपयाला विकल, पण दुसऱ्या वर्षी ते कवडीमोल भावात आपल्याला विकावं लागतं. मी एक भाजीपाला उत्पादक शेतकरी राहिलेलो आहे. मी जेमतेम सगळे काही व्यवसाय जोडधंदे सगळे केलेले. 16 वर्षाच्या माझ्या अनुभवामधून भरपूर काही उद्योगधंद्याबद्दल शिकलेलो आहे. जो उद्योगधंदा कमी पैसा लागून लागतो आणि ज्याच्याकडे जास्तीत जास्त पैसा हा शेतकऱ्याकडे येतो असा उद्योगधंदा शेतकऱ्यांनी करायला पाहिजे. आणि त्याला तोड जर म्हणलं तर रेशीम उद्योगाला मग या बाबतीमध्ये कुठलाही उद्योग देत नाही. जो शेतकरी हातावरती जमीन करतो त्यांनी रेशीम उद्योग करायला पाहिजे आणि ज्या शेतकऱ्याकडे जास्त पैसा लावायला आहे त्यांनी उद्योग करायला पाहिजे. झाडाच्या सावलीमध्ये सुद्धा रेशीम उद्योग होतो आणि शेडमध्ये सुद्धा रेशीम उद्योग होतो. झाडाच्या सावलीमध्ये मंडपाचे झालर टाकून आम्ही कोष काढलेले आणि ज्या शेतकऱ्याकडे पैसाच नाही त्या शेतकऱ्यांनी घरामध्ये, खोलीमध्ये, आपल्या स्वतःच्या पलंगावरती, फरशीवरती आळ्याला पाला खाऊ घालून शेड काढले, प्लॉट काढलेले. आणि आता एकर 2 एकरमध्ये त्यांचे आपले जे काही दैनंदिन गरजा म्हणू आपण त्या सगळ्या काही पूर्ण होतात. तर हा असा आहे रेशीम उद्योग आहे. मला बऱ्यापैकी त्याच्यामध्ये बोलायसारखं आहे, पण जरा थोडा टाईम कमी असल्यामुळे तर त्याच्यामध्ये तुम्हाला जर करायचं असेल तर मला माझं उदाहरण सांगतो. एकरी 3.5 लाखपर्यंत हायेस्ट मी गेलेलो आहे आणि कमीत कमी 1 लाखाच्या खाली कधी आलेलो नाही. असा कुठला उद्योग आहे की जो उद्योग 1 लाख कमीत कमी देतो आणि जास्तीत जास्त तुमचा, जसं तुमचं शरीर आहे, तुमचं शरीर काय मशीन आहे एखादी, ती मशीन तुम्ही घासली म्हणजे ती घासणार आहे. एखाद्या स्प्लेंडर कंपनीची हिरो होंडा गाडी घेतली, 1, 2, 3 वर्षांनी ती खराब होणार आहे. माणसं शरीरात जे जितकं तुम्ही ओढता तितकं ओढतं. तसंच हे रेशीम उद्योग आहे, त्याच्यामध्ये जितकं तुम्ही काम करायचा प्रयत्न करता, जितकं तुम्ही घाम गाळता, जितकं तुम्ही त्याला प्रेम करता, जितकं तुम्ही लक्ष देता, त्याशी एकरूप होता, तितकं तुम्हाला रेशीम उद्योग 100% फायदा देतो, नुकसान कधीच देत नाही. जो शेतकरी बांधावरचा शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांनी रेशीम उद्योगमध्ये न उतरणारं चांगलं. जो उद्योग स्वतः करू शकतो, जो उद्योग आळीला बोलू शकतो, जो शेतकरी झाडाला बोलू शकतो, जो मातीला बोलू शकतो, जो मातीशी एकरूप होऊ शकतो, त्या शेतकऱ्यांनी रेशीम उद्योग करायला काहीच हरकत नाही. आणि पैसा हा जो उद्देश आहे, कोणीही शेती करतं काही समाजसेवा करायला करत नाही, पण पैसा कमवणं हा आपला उद्देश आहे. पण एक चांगल्या मार्गाने आणि 1 एकर तुती जर केली तर आपण 250 लोकांना रोजगार देतो. सरकारी तसे आकडे आहे की 1 हेक्टर जर तुती लावली तर 250 लोकांना रोजगार आपण देतो. त्याच्यामुळं शासनाचं याला कल देण्याचं प्रमाण जास्त आहे. साधारण शेतकऱ्याचं म्हणणं असतं की याच्यामधून शासनाला काय फायदा आहे, जे की शासन म्हणाले तुम्हाला इतकी सबसिडी आहे किंवा मग तुम्हाला हे कराच, तर त्याच्या मागं फार मोठा रोजगाराचा संधी आहे. त्याच्यामुळं आपल्याला हे शासनाकडून पण भरपूर मोठ्या त्याच्यासाठी स्कीम आहे. तर रेशीम उद्योगाच्या अडचणी काय आणि सध्याच्या अडचणी काय बाहेरच्या सगळ्याच्या पिकाच्या बाबतीत आपण जर तुलना केली तर सगळ्यात मोठी अडचण आहे आपली हवामान बदल, सगळ्यात मोठी अडचण आहे पाणी, सगळ्यात सगळ्यात मोठी अडचण आहे आपली मजुरी आणि सगळ्यात सगळ्यात मोठी अडचण आहे कीटकनाशक जे आपण काही म्हणतो. तर ह्या सगळ्याचं उत्तर जर तुम्हाला पाहिजे असेल तर रेशीम उद्योगचा अभ्यास करा. रेशीम उद्योगमध्ये या पूर्ण प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळून जातील. कारण की पाणी कमी असलं तरी खोड मजबूत करून योग्य प्रकारे देखभाल करून आपण त्या उद्योगातून चांगल्या प्रकारे कमीत कमी वर्षाला 50,000 रुपये कसेही कसेही काढू शकतो. आणि खर्च वजा जाता 50,000 ज्या शेतकऱ्याला येतो घरामध्ये त्याचं घरदारही चांगलं राहतं, तू आणि तीही चांगली राहते. आणि विशेष ज्याचं मानसिक संतुलन आहे, त्याचं आर्थिक संतुलन आहे, तो शेतकरी आत्महत्या नावाचा कधीही विचारसुद्धा करत नाही. म्हणजे आत्महत्या रोखणारं पीक म्हणू आपण जे तुती रेशीम उद्योग हे आहे. रेशीम उद्योगाला मजुरी किती लागते? जर 1 एकर करत असाल, नवरा बायको त्याच्यामध्ये काम करायला तयार असाल तर आरामात तुम्हाला 20,000 15,000 रुपयेच्या वरती महिना कधीही पडणार, या खाली कधीच पडणार नाही. कमीत कमी म्हणतोय मी कधी कधी हायेस्ट आकडा तुम्हाला सांगणारच नाही आणि सांगूही नाही. जो काही एका वर्षामध्ये 3 लाख 4 लाख 5 लाख बिलकुल गृहीत धरू नका. सरासरी जर तुम्ही काढली तर सरासरी ही प्रत्येक उद्योगाची एक 10 वर्षाची 5 वर्षाची काढानंतर त्या उद्योगात पडा. जर तुम्हाला अपेक्षा जास्त असतील तर तुम्ही त्याचा निर्णय घ्या. जर आपण म्हणतो सेंद्रिय पद्धतीकडे वळायला पाहिजे, यवतमाळसारख्या घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊ नये किंवा आपल्याकडं जे काही पाहतो आपण की दुष्परिणाम जे फवारणीचे, मी स्वतः स्वतः शेती करतो, पाठीवरती फवारा घेऊन 1-1 हजार लिटर पाणी मी स्वतः मारलेलं आहे. औषध तुम्हाला माहिती आपण काय मारतो, तर औषध मारायच्या बाबतीत मी सुद्धा कमी नाही आहे. मी एकरी 25 क्विंटल सरकीचा ॲव्हरेज काढलेला शेतकरी. पण कालांतराने जसजसं आपण वाचतो तसतसं आपण मोठ्या माणसांच्या विचारात येतो, त्यावेळेस आपल्याला समजतं की आपल्या जेवढं पानाला पर्णछिद्र आहेत त्याच्यापेक्षा जास्त जे छिद्र आहे ते आपल्या शरीराला आहे. आणि दिवसभर पान फक्त 1 मिनटं 1 सेकंद फक्त त्या फवाऱ्याच्या प्रेशरमध्ये राहील, पण आपण दिवसभर राहतो आणि त्याचे दुष्परिणाम आपल्याला जाणवणार आहे.
तर रेशीम उद्योग हा असा उद्योग आहे ज्याच्यामध्ये तुम्ही खत कमी करू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही फवारणी जी म्हणतो आपण, ही फवारणी द्यायची शक्यतो तरी गरज पडत नाही, पडली तर साधारण फवारा असतो, ज्याला की रासायनिकमध्ये फार जे काही 2-2 वर्ष नाव घेणार नाही औषधाचं, पण जमिनीमध्ये टाकल्यानंतर जे 2 वर्ष जे औषध रेशीम अळीला प्रॉब्लेम देतं ते माणसालाही प्रॉब्लेम देतं. फक्त समजायला वेळ लागतो. रेशीम उद्योगाची पिढी फक्त एका महिन्याची, आपली पिढी 100 वर्षाची होती, आता 60 वर्षावर जाईल. तर त्याच्यामुळं फार सेंद्रिय शेतीला जो शेतकरी अनुकूल आहे आणि त्याला गरज आहे सेंद्रिय शेतीची, शासनालाही गरज आहे, सगळ्यालाच गरज आहे, पर्यावरणाला गरज आहे. तर सेंद्रिय शेती ही एकदम बेस्ट रेशीम उद्योगाच्या माध्यमातून होऊ शकते. जेवढे रेशीम शेतकरी असाल त्या सगळ्याला विचारा तुम्ही खत किती टाकता, ज्याला खताची मात्रा कळती. कारण की जर पाल्यामध्ये युरियाचं प्रमाण जास्त झालं, तुम्ही जर जास्त युरियाच टाकला तर एखादा रोग होतो, किंवा मग एखादा कमी टाकला त्याचा काय परिणाम होतो. म्हणजे याचा अर्थ त्या शेतकऱ्याला खताचं जे गणित आहे हे झाड शिकवतं आणि आळी शिकवती, कुठलाही पेपर वर्क शिकवत नाही, त्याच्यामुळे त्याच्या लक्षात राहतं. आणि तो शेतकरी कालांतरानं कधीही जास्त खताच्या भानगडीत पडत नाही. आपण पाहतो जमिनीचे जे काही ब्रास झालेला आहे, जमीन कडक बनलेली आहे, ते सगळे उत्तर ह्या रेशीम उद्योगामध्ये. एका महिन्याचं शेड्यूल आहे, 15 दिवस तुम्हाला काम करायचं आहे. चौकी सेंटर आता भरपूर झालेले आहे, तर तुम्हाला लहान आळ्या तुम्हाला चौकी सेंटरमधून मिळतात आणि 15 दिवस फक्त काम करायचं आहे. 15 दिवसानंतर तुम्हाला पैसे हातात घ्यायचे. एक महिना तर 30 मार्केचा, ती एक तारीख ते 30 तारखेचं शेड्यूल आहे, याच्यामध्ये 4 सुट्ट्या आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर चौकी आणली तर फक्त 15 दिवस तुम्हाला फक्त कामाचे, म्हणजे 15 दिवस कामाचे आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला एवढा चांगला प्रमाणात पैसा मिळतो, हे फार गरजेचं आहे. आणि ज्या उद्योगामध्ये सगळ्यात जास्त पैसा मिळतो शेतकऱ्याकडं, हा फक्त रेशीम उद्योग असाच असू शकतो. कारण की तुम्ही कापसाचं घ्या, सरकी पेंट असेल, तेल असेल किंवा मग असं अजून काहीतरी असेल, 5,000 रुपये क्विंटल, 4,000 रुपये क्विंटल भाव मिळतो. त्याच्यापेक्षा त्याच्या कापडाला, त्याच्या ढेपीला जास्त भाव आपण देतो. पण रेशीम उद्योगामध्ये रेशीम कोष जो शेतकरी करतो, त्या रेशीम कोष जो शेतकरी करतो त्याच्या खिशात जास्त पैसे जातात. बाकीचा जो धंदा आहे त्या धंद्यामध्ये एवढे पैसे शेतकऱ्यासारखे नाही. हा एकदम मुद्दा आपण समजून घेतला पाहिजे. आणि एवढा चांगला रेशीम उद्योग तुम्ही नक्कीच करावा. तर मी तुम्हाला सगळे जे जमलेले ते सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि रेशीम उद्योग नक्कीच तुम्ही अंगीकारा, कारण की पाणी कमी आहे, रेशीम उद्योग नक्कीच तुम्हाला मदत करेल. गारपीट झालेली आहे, नक्कीच तुम्हाला रेशीम उद्योग साथ देईल, कारण की गारपीटामध्ये कुठलंही पीक आलं तर आपल्याला माहिती आहे त्या पिकाचं काय होतं. पण तुतीमध्ये जास्तीत जास्त पाला फाटतो, ती आळी हे नाही म्हणत की मला पाला फाटलेला नाही पाहिजे, ती कशी का त्याच्यावर कोशिश करते. माझा अनुभव झालेला आहे, 5वा दिवस होता, भरपूर प्रमाणामध्ये गारपीट झाली तरी माझे कोष बाजारामध्ये मी विकून आलो. तर जास्त ऊन असलं तरी झाडं जळत नाही.
मोसंबी माझ्याकडे होती, 800 झाडं मोसंबी होती, त्याला उन्हाळा लागायच्या अगोदर मला टँकरची सोय करायला लागायची. आताच्या परिस्थितीमध्ये तुती आहे, तुती जळल हा हिशोब माझ्या डोक्यात नाही आहे. बरं, लावल्यानंतर फक्त 3च महिन्यामध्ये येणार आहे. 3 महिन्यानंतर तुम्हाला 15 ते 20 वर्ष त्याचं पीक तुम्ही त्या शेतामध्ये घेणार आहे. तर मी तुम्हाला म्हणणार नाही तुमच्याकडे 10 एकर शेती आहे, पूर्ण 10 एकर तुतीच लावा, पण कमीत कमी 1 एकर तरी नक्की लावाच लावा. कारण की जर तुमचं खळं वर्षाला होतंय आणि तुम्हाला एक 10 लाख रुपये मिळते, त्या 10 लाख रुपयाची किंमत पडत नाही. पण एखादा आपण जोडधंदा निवडलेला आहे, कोंबडीचा अंडी विकायचा किंवा मग शेळीचा किंवा रेशीम उद्योगाचा, जो काही दर आपण उकडा जो म्हणतो, उकडू मराठी भाषेमध्ये उकडा, पैशाचा उकडा, दर महिन्याला आपले पैसे मिळतात. तर असे जे पैसे हे रेशीम उद्योगामध्ये दर महिन्याला आपल्या खिशामध्ये येते आणि ते पैसे खिशामध्ये आले की आपल्याला खर्च करायला म्हणा किंवा मग कशाला चणचण भासत नाही. आणि वर्षाला एकदाच खळं होऊन ते पूर्ण वर्षभराचं गणित मांडणं हे जरा अवघड आहे. दर महिन्याला दर आपल्या खिशामध्ये पैसे आले आणि तेवढेच खर्च करायचे, हे गणित जरा सोपं मला वाटतं आणि सुरक्षित वाटतं. तर फार चांगला उद्योग आहे. 16 वर्ष माझ्यासारखा शेतकरी जर त्यामध्ये पाय टेकून आहे तर 100% तुम्हाला गृहीत धरायला हरकत नाही की चांगलाच उद्योग आहे. कोणाकडून समजा जर त्याच्या हलगर्जीपणाने कामामुळं जर रेशीम उद्योग जर फेल झाला असेल, फेल होत नाही पण फेल झाला असेल, तर त्याचे कारण ज्यांना करायचं त्यांनी बरोबर शोधा आणि नंतर रेशीम उद्योगामध्ये पडा. शक्यतो तुम्हाला कारणं सापडणार नाही. जर तुम्ही घाम गाळायला तयार असाल, लक्ष द्यायला तयार असाल, आळीशी बोलायला तयार असाल, पानाशी बोलायला तयार असाल, तर 100% रेशीम उद्योग तुमच्यासाठी. तर याच्यानंतर परत एक सांगतो की याच्या रेशीमच्या संदर्भामध्ये साहेबांचं मार्गदर्शन भरपूर असतं. त्याच पद्धतीमध्ये आता सोशल मीडियामध्ये पण आपल्यासारखे जे सगळे सोशल मीडियाचे आपण फोन वापरतो, आपण प्रत्येकजण शेती क्षेत्रामध्ये कार्य करतो, त्याच्यामध्ये पाहतो, त्याच्यामध्येच असा एक रेशीम शेतकऱ्यासाठी काही उपक्रम आम्ही सुद्धा तयार केलेला आहे आमच्या ग्रुपने. तर आपली शेती आपली प्रयोगशाळा नावाने तुम्ही जर टाईप केलं तर यूट्यूबला तुम्हाला पाहायला मिळेल. आणि लहानात लहान प्रश्न आणि मोठ्यात मोठा प्रश्न एक शेतकऱ्याच्या भाषेमध्ये सोडायचा प्रयत्न केलेला आहे. ज्याला करायचा असेल, ज्याला शोध घ्यायचा असेल तर नक्कीच घ्या. आणि ऑफिस आपल्याला तर आहेच आहे, आपल्याकडे काही जरी चुकी झाली, आमच्याकडून काही चुकी झाली तर ऑफिसकडे आपण जातोच आहे, आपल्याला माहितीच आहे. तर चांगल्या प्रकारे शासनाचे अर्ध पाठबळ आहे. ज्या उद्योगाला राजश्रय आहे त्या उद्योगाला कधीच मरण नाही हे तुम्हाला लक्षात आलंच असेल. तर आयोजकांनी मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी फार आभारी आहे आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय भारत.